आताच्या घडीची ब्रेकिंग बातमी समोर आली आहे अकोले तालुक्यातील हिवर गाव येथे अवैध वाळू चोरी करून वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांच्या अकोले पोलिसांनी आवळल्या आहेत आज दुपारी अकोले पोलीस ठाण्याचे पोलिस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे गुप्त बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकत एक ट्रॅक्टर एक जेसीबी ट्रॉली आणि रेती मिळून जवळपास पावणे आठ लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे तर जेसीबी चालक आणि त्याचा साथीदार नामे एश गौतम गोसाळे आणि संदीप रमेश वाकचवरे यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे पोलिसांच्या कारवाईनंतर अकोले तहसील कार्यालयाच्या पथकाने देखील हिवरगाव आंबरेगाव गाव हद्दीत वाळू साठा जप्त करून पंचनामा केला आहे याबाबत तलाठी आपल्या संपर्क साधला असता कोणताही संपर्क होऊ शकला आहे अकोले तहसीलच्या पथकानं किती वाळू ताब्यात घेतली हे पण अद्याप समजू शकलं नाहीये तर पथक पोहोचण्यापूर्वीच वाळू गायब करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे प्रतिनिधी मी मोहन बोरसे पोलीस निरीक्षक अकोले आज आदरुजी दुपारी आम्ही आमच्या कक्षात असणार मला गुप्त बातमीदारामार्फत बातमी समजली की हिवर गाम्रे येथे काही सम चो वाळू चोरी करत आहेत अशी खात्रीशी बातमी समजल्याने आम्ही आमच्या कक्षामध्ये पी एस आय खांणबाडली तसेच इतर पोलीस पथक बिटा यांना बोलावून घेतले आणि ज्या ठिकाणी हा ही अवैध रीती वाहतूक चालू आहे त्या ठिकाणी पाठवलं त्यानंतर त्यांनी तिथं जाऊन पाहणी केली असता तिथं छापा मारला छापा मारल्यानंतर त्यांना एक लाल रंगाचा टॅक्टर आणि एक पिवळ्या रंगाचा जेसीबी असे दोन वाहन तिथे मिळून आले त्यानंतर त्यांनी ते सदर वाहन आणि पोलीस जेसीबी असे ते दोन्ही इसम चालवणारे त्यांना पोलीस स्टेशनला आणलं त्यानंतर आम्ही त्यांच्यावर रिसर्च कायदेशीर गुन्हा दाखल केला त्यामध्ये ते आम्ही बी एन एस तीनशे तीन कलम लावले आहेत आणि दोन लाखाचा ट्रॅक्टर पंच्याहत्तर हजार रुपयाची ट्रॉली नंतर पाच हजार रुपयाची रेती आणि पाच लाख रुपयाचा जेसीबी असं आम्ही एवढा जवळपास सात लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पौने आठ लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि सदर कारवाई करताना हे दोन्ही इसम म्हणजे यश गौतम घोसाळे तसेच संदीप रमेश वाघचौरे यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत